खत यूज केल्यामुळं पिकाची वाढ होते, पण त्याला नॅचरली जर पाणी कमी पडलं तर त्याची वाढ खुंटते आणि तेवढा पोषक आहार आपण त्याला देऊ शकत नाही.
कोणते
पण नैसर्गिक पद्धतीनं हे जे आता मी यंदा भु-सुधारक आणि अन्नपूर्णा यूज केलं तर त्यामध्ये पाण्याची टंचाई जरी झाली तरी ऊसाला जी काळुकी राहणे किंवा मोळून येणे हे कधी झालं नाही.
अन्नपूर्णा काय झालं
एकदम ऊस हा टवटवीतच राहिला.
शेतकरी मित्रांनो,
मी साधारणपणे महिन्यातून एकदा ह्याला पाणी मे मध्ये दिलेलं आहे.
ओके,
ह्याच्या अगोदर जर 10 दिवस जरी झाले रासायनिक खताला तरी ऊस मावळून येणे आणि वाढ खुंटणे ह्या प्रकार व्हायचे.
तरी प्रॉब्लेम येतो या प्रकारे. नमस्कार मित्रांनो, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या पश्चिमेला कर्नाटक बॉर्डरजवळ आजरा आणि चंदगड या तालुक्यांच्या सीमेवर वसलेलं छोटं गाव वाटंगी ह्या गावी आलो आहोत आणि माझ्याबरोबर आज इथले आमचे कष्टकरी मित्र आहेत अनिल तेजम.
नमस्कार.
हे अतिशय वेगळ्या विचारांचा हा शेतकरी मला एका शेतीशाळेमध्ये भेटला. वेगळ्या विचारांचा याकरता मित्रांनो, कारण या शेतकऱ्याला विषमुक्त शेती कशी करायची आणि का करायची या संदर्भात इत्थंभूत माहिती होती, पण त्यांना मार्ग दिसत नव्हता, योग्य मार्गदर्शन मिळत नव्हतं. वाटंगी ह्या गावी मागील वर्षी जेव्हा आमची शेतीशाळा झाली तेव्हा अनिल तेजमांची आणि आमची ओळख झाली आणि त्यानंतर अनिल तेजमांनी त्यांच्या शेतामध्ये संपूर्णपणे नैसर्गिक आणि पारंपरिक शेती पद्धतीचा अवलंब करण्याची आम्हाला ग्वाही दिली. त्यानंतर ते आमच्याबरोबर म्हणजे मिशन ऑर्गॅनिकबरोबर सध्या अतिशय हिरिरीनं आणि विश्वासानं काम करतायत. अनिलरावांच्या ऊसाच्या प्लॉटला आपण आहोत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करतो आहोत. आज तुम्ही सर्वांनी हे लक्षपूर्वक ऐका आणि नैसर्गिक पारंपरिक शेतीमधील जे वैविध्यपूर्ण प्रयोग आपले शेतकरी करतायत त्यातले हे जे काय प्रयोग आहे हा तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा आणि अनिलरावांच्या शेतीमधला अनुभव तुम्ही त्यांच्या तोंडातून ऐका.
नमस्कार सर. हां, हो, भेटले भेटले डॉक्युमेंट.
नमस्कार अनिलराव.
नमस्कार.
नमस्कार. तुम्ही मला सांगा की तुम्ही किती वर्ष शेती करता आहात?
मी लहानपणी फक्त शेती बघत आलोय. त्यानंतर साधारणपणे 10 वर्ष झाले मी शेती करतोय. मी शेती करत असतेवेळी रासायनिक खतं कंटिन्यू वापरत होतो, पण जेव्हा मला कळालं की त्यानंतर मी रासायनिक खत आणि आपलं नैसर्गिक करण्यासाठी मी जीवामृत यूज केलं, तर तेव्हा हा ऊस माझा साधारणपणे नोव्हेंबर एंडला ही उंची यायची जेव्हा मी जीवामृत आणि रासायनिक यूज करायचो तेव्हा.
नैसर्गिक
पण मी ह्या वर्षी रासायनिक एक कणीही वापरला नाही, त्यानंतर जीवामृत पण मी यूज केलं नाही. तर हा माझा फक्त यंदा मी पूर्णपणे ऑर्गॅनिकमध्ये ऊस केलेला आहे.
ऊस केलेला आहे.
तर हे मला ऊसाचं जे उत्पन्न वाटतंय ते मला समाधानकारक आहे. त्याची जाडी, त्याची उंची.
मित्रांनो, तुम्ही हा ऊस बघा, हा 9057 जातीचा ऊस आहे आणि आत्ता अनिलरावांनी सांगितल्याप्रमाणे याच्या आधी ते रासायनिक आणि जीवामृत या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमधून ते उत्पादन घेत होते आणि आत्ता जी ऊसाची वाढ दिसते आहे, ऊसाची पेरं दिसत आहेत आणि ऊसाची उंची दिसते आहे, तर ही उंची यायला त्यांना नोव्हेंबर डिसेंबर व्हायचा असा त्यांचा अनुभव आणि त्यांचं निरीक्षण सांगते. पण आत्ता सप्टेंबर सुरू झाला आहे, तर आत्ताच ती उंची त्यांनी गाठलेली आहे. म्हणजे साधारण 3 महिने आधी अपेक्षित असलेली वाढ त्यांना दिसती आहे. उत्पादन वाढले असं म्हणतायत. तुम्ही आता बघू शकता की ऊसाची जाडी, ऊसाची पेरं ही अतिशय वेगळी आणि दमदार आहेत. मनगटा एवढं जाड पेर झालेलं आहे आणि आश्चर्यकारकरित्या आत्ताच मलाही कळालं की मिशन ऑर्गॅनिक बरोबर काम करताना त्यांनी आपलं जे काय भूसुधारक आहे आणि अन्नपूर्णा ह्या दोन्हीच गोष्टी वापरल्यात आणि त्यांनी जीवामृत यंदा वापरलेलं नाही आहे. बरोबर आहे ना?
नाही वापरलं, अगदी बरोबर.
म्हणजे जीवामृतसुद्धा वापरलेलं नाही आहे. हे माझ्यासाठी हा सुखद धक्का आहे. फक्त जमिनीत सोडायचं आमचं भूसुधारक आणि फवारणीचं झाडपाल्याचं औषध अन्नपूर्णा ह्या दोनच गोष्टीवर आपण समोर बघता आहात हा ऊस आलेला आहे. आणि आमचा शेतकरी जो कष्टकरी आहे, जो प्रामाणिकपणे काम करतोय, तो अत्यंत समाधानी आहे आणि अत्यंत आनंदी आहे. अनिलराव, तुम्हाला उत्पन्नामध्ये वाढ दिसती आहे का? तुमच्या नजरेला, तुमच्या अनुभवाला असं वाटतंय का की मागील वर्षीपेक्षा ह्या वर्षी उत्पन्न तुमचं थोडं जास्त येईल असं वाटतंय तुम्हाला?
हो, ते आता डोळ्याने दिसतंच आहे की आपल्या म्हणजे डेलीमध्ये आज वर्षी ऊस केवढा होता, आता केवढा होता.
केवढा होता त्या
त्याच्यावरनं इथून पुढे किमान या 3 महिन्यात किमान माझे 4 फेरे जरी वाढली तरी किमान साधारणपणे 5 ते 10 टनाच्या वरती मी जातोय.
अजून वाढ
तर हा पेच वाढलेलाच आहे असा येतो.
जातात म्हणजे बरोबर आहे. वाढलेला आहे.
हो,
आणि तुम्ही मला एक महत्त्वाची गोष्ट तुमच्या अनुभवातून सांगा की रासायनिक पद्धतीची शेती करत असताना होणारे कष्ट, होणारा खर्च आणि आत्ता पूर्णतः नैसर्गिक आणि पारंपरिक शेती मिशन ऑर्गॅनिक बरोबर करत असतानाचा तुमचा खर्च आणि कष्ट हे कमी झालं आहे की वाढलं आहे?
हां, ओके. रासायनिकच्या वेळी रासायनिक खत टाकलं, पाणी दिलं की परत तण खूप वाढायचं. त्यामध्ये मग जर लोक भेटली तर तण काढायला लागेल किंवा लोक नाही भेटली तर त्यासाठी औषध फवारणी करायला लागायची. पण औषध फवारण्यानंतर आणि परत त्याचे साईड इफेक्ट जास्त आहेत.
जास्त होते, बरोबर.
ह्यासाठी आम्ही ऑर्गॅनिकमध्ये उतरलोय. तर ते रासायनिक खत यूज केल्यामुळं पिकाची वाढ होते, पण त्याला नॅचरली जर पाणी कमी पडलं तर त्याची वाढ खुंटते आणि तेवढा पोषक आहार आपण त्याला देऊ शकत नाही.
कोणते?
पण नैसर्गिक पद्धतीनं हे जे आता मी यंदा भु-सुधारक आणि अन्नपूर्णा यूज केलं तर त्यामध्ये पाण्याची टंचाई जरी झाली तरी ऊसाला जी काळुकी राहणे किंवा मोळून येणे हे कधी झालं नाही.
अन्नपूर्णा का झालं नाही?
एकदम ऊस हा टवटवीतच राहिला.
शेतकरी मित्रांनो,
मी साधारणपणे महिन्यातून एकदा ह्याला पाणी मे मध्ये दिलेलं आहे.
ओके,
ह्याच्या अगोदर जर 10 दिवस जरी झाले रासायनिक खताला तरी ऊस मावळून येणे आणि वाढ खुंटणे ह्या प्रकार व्हायचे.
तरी प्रॉब्लेम येतो मावळ्याचा ह्या प्रकार व्हायला. शेतकरी मित्रांनो, आता अनिलनी सांगितलेली एक खूप अत्यंत मोलाचं निरीक्षण आणि अनुभव तुम्ही सगळ्या लोकांनी समजून घ्या. नैसर्गिक पद्धतीच्या शेतीमध्ये पाणी हे अत्यंत कमी लागतं रासायनिक तुलनेमध्ये. त्यांनी आत्ता सांगितलं की मागच्या वर्षी जेव्हा ते रासायनिक खतांचा वापर करत होते तेव्हा त्यांना दर 10 ते 12 दिवसाला पाणी द्यावं लागत होतं आणि ते जर पाण्याची फेरी चुकली तर ऊसावर लगेच परिणाम व्हायचा, ऊस मवाळल्यासारखा होत होता किंवा वाळल्यासारखा व्हायला चालू व्हायचा लगेच. पण यंदा नैसर्गिक आणि पारंपरिक शेती पद्धतीमध्ये त्यांनी प्रयोग केल्यानंतर महिन्याला एकदा पाणी त्यांनी ऊसाला दिलेलं आहे आणि महिनाभर पाणी दिल्यानंतर सुद्धा कधीही ऊसाच्या काळोखीमध्ये फरक आला नाही. त्याचा टवटवीपणा, ताजेपणा आणि त्याची पानं ही तजेलदार, सदृढ आणि सशक्त दिसत आहेत. हा त्यांचा अनुभव शेतकरी मित्रांनो विसरू नका, कारण यंदा अत्यंत धोक्याची वेळ आलेली आहे सर्व शेतकरी मित्रांच्यावर. कारण पाऊस कमी पडल्यामुळे नैसर्गिक पाणी जे तुम्हाला उपलब्ध होतं ते कमी झालेलं आहे आणि दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे.
आलो एक मिनिट.
माझ्या सर्व शेतकरी मित्रांना आता याच्या पुढच्या शेती टिकणार कशी याविषयी चिंता आहे. तर मित्रांनो, घाबरू नका, भांबावून जाऊ नका. पाणी जरी कमी असेल तरी तुम्ही जर नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीने शेती करत असाल तर तुमच्या पिकांना कधीही पाण्याची कमतरता भासणार नाही. आपण अनिलरावांचा अनुभव ऐकला की महिन्यातून एकदा पाणी देऊन सुद्धा नैसर्गिक पद्धतीमध्ये ऊस आज दमदार उभा आहे, स्वाभिमानानं उभा आहे. अनिलराव, खर्चाचा आणि कष्टाचा विचार केला तर मागच्या वर्षी तुम्हाला भांगलणी किती कराव्या लागल्या आणि यंदा भांगलणी किती, खुरपणी किती कराव्या लागल्या?
आज वर्षी भांगलणी साधारणपणे महिन्याला एक भांगलणी व्हायचीच, कारण 10 ते 15 दिवसांना पाणी द्यायला लागायचं, त्यामुळे जमिनीत ते तण लगेच यायचंच, त्याच्यामुळे महिन्याला एक कंपल्सरी लागायची.
ओके, तेवढं त्या जमिनीत यायचंच लगेच. ओके, लागायचे
आणि यंदा कसं महिन्यालाच एक झाल्यामुळं आणि विथ दरवर्षीसारखं तण नाही.
जमिनीत
आता तुम्ही आत्ता जर तण बघितला तर मी भांगलण केलेलं नाही आहे अजून, पण आज वर्षी लास्ट भांगलण मी मेच्या दरम्यान केली आहे.
तण आलं नाही. म्हणजे तुम्ही लास्ट भांगलणी कधी केले?
मे नंतर याच्यात काही भांगलण मी केलेलं नाही.
ओके,
तर जेव्हा मी आज वर्षी मे एंडला भांगलण केली होती, त्यानंतर परत मला गणपतीच्या अगोदर नागाच्या दरम्यान जेव्हा भांगलण केली तेव्हा हे पूर्ण भरलेलं होतं रान.
हां. ओके. बरोबर बरोबर.
यंदा तसं रान नाही आहे.
शेतकरी मित्रांनो, जो तुम्हा सगळ्यांचा मोठा अडचणीचा विषय तण, रान आणि गवत, जे माझ्या शेतीशाळेमध्ये मी वारंवार सांगतो आणि लोकांना ही गोष्ट कधीकधी पटत नाही, त्याचं हे समोरचं उदाहरण. आज 3 महिने होऊन गेलेले आहेत, त्यांनी भांगलणी खुरपणी केलेली नाही, कारण जमिनीमध्ये तण आणि अनावश्यक रान आलं नाही. हे समजून घ्या. कॉस्मिक एनर्जी आणि नैसर्गिक आणि पारंपरिक शेती पद्धतीमध्ये जर तुम्ही जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या वाढवली, इस्पेशली मिशन ऑर्गॅनिकनं जे भूसुधारक नावाचं औषध तयार केले, हे विरजण जमिनीमध्ये 3000 लिटरचा डोस गेल्यानंतर जमिनीमध्ये तण, रान आणि गवत याचा प्रादुर्भाव 70% होत नाही, तुम्हाला भांगलणी करावी लागत नाही. आज किती पैसे तुमचे वाचतात हे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या. समोर प्लॉट तुम्ही बघताय, समोर शेतकरी आहे आणि तो सांगतोय की मागच्या वर्षी महिन्याला मला भांगलणी करावी लागत होती, आता 3 महिने झालेत की भांगलणी केलेली नाही. म्हणजेच जमिनीमध्ये रानच नाही आहे, जमिनीमध्ये गवत आलेलं नाही आहे, कुठलंच तण आलेलं नाही आणि तण नसल्यामुळे भांगलणी करण्याची गरज नाही. आज आर्थिकदृष्ट्या माझ्या शेतकऱ्याला ह्या गोष्टीचा फायदा झालेला आहे. अनिलराव, तुम्ही ह्या प्रकारामध्ये आता आनंदी आहात का? याच्या पुढे तुम्हाला रसायन वापरावं असं वाटतंय की पुन्हा ह्या पद्धतीने शेती करायची वाटते?
ह्यानंतर मला रासायनिक वापरायचंच नाही मुळात, कारण माझा पहिल्यापासून कल हा रासायनिक शेतीवरच आहे.
बरं,
आणि राहिले दुसरी गोष्ट की ऑर्गॅनिकमधून जे मला अनुभव भेटलेत ते खूप छान भेटलेत.
ऑर्गॅनिक शेतीवर आहे. हां हां, ओके, बरं
आता आज वर्षी मला ह्या ऊसाला पूर्ण मावा होता, म्हणजे किमान 1 एकरामध्ये किमान 20 ते 30 ठिकाणी मावा लागला होता, पण यंदा कुठेही मावा लागलेला नाही आहे.
बरं बरं, मावा लागला होता. बर बर बर, हां,
तर ह्या काही ज्या काही पॉईंट आहेत की मावा लागणे म्हणजेच ऊसावर जो रोग येतो तो फ्युचरमध्ये त्या साखरेतून आपल्याला पण होतो.
हे बर, आपल्याला पण होतो, बरोबर.
पण हे जर नॅचरली जर करत राहिलं तर आपल्याला 100% नॅचरली अन्न पण भेटेल आरोग्यासाठी.
आरोग्यदायी अन्न आहे, बरोबर बरोबर.
हो, ह्यासाठी मिशन ऑर्गॅनिकसाठी मी इथून पुढे कंटिन्यू राहीन.
शेतकरी मित्रांनो, अनिलरावांनी सांगितलेली गोष्ट जी तुमच्या ऊसावर रोगराई येते, तांबेरा येतो, मावा येतो, करपा येतो, यांच्या भागामध्ये माव्याचा प्रादुर्भाव हा दरवर्षी नित्याचा नियमाचा आहे. मागील वर्षी रासायनिक जेव्हा शेत केलं होतं तेव्हा त्यांच्याकडे 1 एकरमध्ये 20 ते 30 ठिकाणी मावा हा त्यांना दिसला होता. आज यांचं म्हणणं, यांचा अनुभव, यांचं निरीक्षण असं आहे, यावर्षी जेव्हा मिशन ऑर्गॅनिक बरोबर त्यांनी हा प्लॉट केला आहे, जमिनीमध्ये भूसुधारक सोडलं आहे आणि अन्नपूर्णाच्या ज्या फवारण्या घेतलेल्या आहेत त्यामुळे यांच्या प्लॉटला ह्यावर्षी कुठेही माव्याचा प्रादुर्भाव नाही.
म्हणूनच मी नेहमी सांगतोय की तुमचा ऊस हा पूर्ण आरोग्यदायी आणि त्याची प्रतिकारक शक्ती चांगली असेल तर होणारी रोगराई ही येत नाही. हा ऊस आज यांनीसुद्धा अतिशय कष्टाने, यांनी आणि यांच्या वहिनींनी अतिशय कष्टाने वाढवला आणि विश्वासानं श्रद्धेनं हे काम केलं. त्यामुळं भगवंतानं त्यांच्या प्लॉटला आज अखेर कुठेही कुठल्याही रोगराईचा प्रादुर्भाव झाला नाही, त्यांना कुठलीही आणि कसलीही फवारणी घ्यावी लागली नाही. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी हे लक्षात घ्या, नैसर्गिक आणि पारंपरिक शेती पद्धतीमध्ये तुम्हाला कुठल्याही रोगाला घाबरायचं कारण नाही, कारण तुमचं येणारं उत्पादन, तुमचे येणारे रोपं हीच मुळामध्ये प्रतिकारक शक्ती चांगली असलेली सदृढ व सशक्त येतात आणि येणाऱ्या किरकोळ रोगराईला प्रतिबंध करतात. हा फायदा यांनी यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं बघितला, कारण कुठल्याही रासायनिक याची फवारणी नसल्यामुळं ह्या लोकांच्या तब्येतीसुद्धा चांगल्या राहिलेल्या आहेत. जसा ऊस सदृढ आहे, स्वाभिमानी आहे, तसाच आमचा हा शेतकरी मित्र सदृढ आणि स्वाभिमानी असावा अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि अनिलरावांचे धन्यवाद देतो. धन्यवाद Anilrao.
Thank you Saheb.